ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परीक्षाविधीन अधिकार्‍यांनी दिली दत्त कारखाना आणि क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट. परीक्षार्थींनी केले क्षारपड मुक्तीच्या कामाचं कौतुक. प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था रामेती कोल्हापूर व वनामती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने एकत्रित परीक्षाविधीन प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत परीक्षाविधीन अधिकाऱ्यांच्या महाराष्ट्र अभ्यास दौऱ्यामध्ये विविध क्षेत्रातील गट ब अधिकाऱ्यांनी श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळ तसेच घालवाड येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट देऊन तांत्रिक माहिती घेतली.
विविध भागातील प्रशासनामध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांना प्रशासनातील सुव्यवस्थित काम करण्यासाठी आवश्यक बाबींची माहिती व्हावी या दृष्टीने दिनांक 15 ते 19 डिसेंबर हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये 41 प्रशिक्षणार्थींसह अधिकारी सहभागी झाले आहेत. वनामती नागपूरच्या प्रशासकीय अधिकारी श्रीमती डॉक्टर अर्चना सोळंकी, प्रशिक्षण समन्वयक श्रीमती वसुधा नाईक, प्रशासकीय सहाय्यक विनोद डोंगरदिवे, रामेती कोल्हापूरचे प्राचार्य अजय कुलकर्णी, सहाय्यक संचालक तानाजी पाटील, सहाय्यक संचालक श्रीमती मयुरा काळे, सहाय्यक संचालक चांगदेव गायकवाड, तंत्र सहाय्यक युवराज माने यांच्या नेतृत्वाखालील आणि प्राचार्य अजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हा अभ्यास दौऱ्याचं नियोजन केलं आहे. प्रारंभी सर्वच प्रशिक्षणार्थी व अधिकाऱ्यांनी श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील प्रयोगशाळेला भेट दिली. यामध्ये माती, पाणी व पाने प्रशिक्षण या संदर्भातील कारखान्याने तयार केलेल्या अहवालाची माहिती घेतली. ऊस विकास अधिकारी AS Patil यांनी कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजनांची माहिती दिली. सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न, एकरी 100 टन 150 टनापर्यंत येत असलेले उत्पादन, जमीन क्षारपडीची समस्या, त्यावर कारखान्याने केलेले प्रयोग, क्षारपड मुक्तीचे 29 गावांमध्ये 10,000 एकरावरती झालेलं काम, त्याची यशस्वीता याची विस्तृतपणे माहिती दिली. तर इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे यांनी क्षारपड मुक्तीसाठी राबवलेल्या सच्छिद्र निचरा प्रणाली या संदर्भात संपूर्णपणे तांत्रिक माहिती सांगितली. प्रशिक्षणार्थींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांचे शंका निरसन केलं. यानंतर कारखाना प्रक्षेत्र पाहणीमध्ये ऊस तोडणीपासून साखर तयार होण्यापर्यंतची प्रक्रिया जाणून घेतली. घालवाड येथे क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पासही भेट देण्यात आली. यामध्ये मुख्य पाईपलाईन, अंतर्गत पाईपलाईन, निचरा प्रणालीचे कार्य, जमीन सुधारणेनंतर येत असलेले पिकाचे उत्पादन आदींची सखोल माहिती घेतली. श्रीदत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राबवलेल्या या क्षारपड मुक्तीच्या कामाचे सर्वांनीच कौतुक करून शुभेच्छा दिल्या. प्रशासकीय काम करीत असताना येथे घेतलेली माहिती निश्चितच आपणाला उपयोगी पडेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.